आमदारकी किंवा कोणतेही पद परिस्थितीनुसार येते आणि जाते, पण मिळालेल्या पदांचा चांगला वापर करून सेवा केल्याने लोकांच्या मनात जे स्थान निर्माण होते ते अढळ असते, अशी भावना माजी आमदार राजू पारवे यांनी व्यक्त करीत पाचगाव येथील आरोग्य शिबिरात ते बोलत होते. पाचगाव येथे राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानाच्या वतीनं महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. माजी आमदार राजू पारवे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. उपस्थितांशी संवाद साधताना राजूभाऊ पारवे पुढे म्हणाले की आपण कायम लोकहित आणि विकासाला प्राधान्य दिले, त्यासाठीच आपण वेगळी राजकीय भूमिका घेतल्याचे सांगून यापुढेही आपण कायम लोकसेवा करत राहू. कोणालाही कसलीही समस्या आल्यास या राजू पारवेला हक्काने बोला, आपण सदैव सोबत उभे राहू, असा शब्द राजू पारवे यांनी यावेळी दिला. गावचे सरपंच चेतन फटिंग यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. तज्ज्ञ डॉक्टरांनी शेकडो रुग्णांची याप्रसंगी तपासणी करून मोफत उपचार दिले. तसेच नेत्र तपासणी करून जवळपास चारशे चष्म्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. अनेकांच्या हृदयाची तपासणीसाठी ई सी जी देखील यावेळी करण्यात आली. दरम्यान घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात वीस जणांनी रक्तदान केले. सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थितांना अतिशय सोप्या भाषेत अनेक योजनांची माहिती दिली. योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी स्वयंसेवकांनी नागरिकांच्या कागदपत्रांची नोंद करून घेतली. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्यांसहित नागरिकांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर मोगरे यांच्या नेतृत्वाखाली doctor Ashish Sangole, doctor Pooja Ambade, doctor Pratima Gopte, doctor Chapekar यांनी रुग्णसेवा दिली. जीव धोक्यात घालून अहोरात्र जनसेवा करणारे वीज वितरणाचे कर्मचारी तसेच गावचे पोलीस पाटील यांच्याबद्दलही कृतज्ञता भाव बाळगत त्यांना सन्मानित करण्यात आले. माजी आमदार राजू पारवे यांच्या हस्ते शॉल, श्रीफळ व मोमेंटो देऊन कर्मचारी व पोलीस पाटील यांचा हृदय सत्कार करण्यात आला.